हां, सांगा आता सांगा मग.
आलाय ताई. <chuckles> हा ताई, आज सकाळीच मी राजेंद्र दादांना फोन केला होता.
अच्छा, हां.
माझी वहिनीचं ऑपरेशन झालं दीनानाथला.
हां, हां, हां.
<coughs> त्यांचं अ, वॉल बसवलं.
हां.
आणि मग त्या त्यांची हार्ट सर्जरी झालेली आणि शुद्धीवर आल्या त्या.
हां, हां.
काल साडेसहाला ऑपरेशन झालं होतं.
अरे बापरे! हां.
हां. आणि मग शु शुद्धीवरच आल्या नव्हत्या त्या. मग मी सकाळी दहा वाजता राजेंद्र दादांना फोन केला. म्हटलं दादा मला सेवा द्या म्हटलं, माझी वहिनी ऍडमिट आहे दीनानाथला आणि शुद्धीवर आल्या नाहीत म्हणून.
हां, हां. हां. अरे बापरे! हां, हां.
मग दादा बोलले काही नाही ते, आणि उचलला दादानी सकाळी ताई, नाही तर संध्याकाळीच तेच.
अरे वाह! नंबर सेव्ह आहे ना तुमचा?
हो, नंबर माझा सेव्ह आहे दादांकडे.
हां.
आणि मग दादा बोलले की अं, म्हणाले काही नाही, अडीच वाजेपर्यंत येत आहे त्या शुद्धीवरती मग बोलले.
अरे वाह! हां.
हा. आणि अ, बारा वाजेपर्यंत आल्या बघा ताई शुद्धीवरती.
काय म्हणता?
हो.
अरे वाह! आणि मग सेवा काय दिली होती ताई?
<chuckles> मला बोलले तारक मंत्र बोलत राहा बोलले तोपर्यंत.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हा.
मस्तच ताई.
आणि दुसरं एक सांगू लगेच ताई, दोन.
सांगा ना ताई.
हा, त्या दिवशी बघा अ, दिवाळीत त्या अमेरिकेच्या ताईचा होता अनुभव, राजेंद्र दादांनी पण तुम्हाला केलेला त्या दिवशी गोगलगाईचा.
हो, हो. ते गोगलगाईचा.
आणि ताई त्याच दिवशी बर का, म्हणजे मी ज्या दिवशी ऐकलं त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं.
हां. हां. हां, हां. बरोबर. ते लक्ष्मीपूजेच्या दिवशी शेअर केला होता तो.
त्या दिवशी लक्ष्मीपूजन होतं आणि मीही संध्याकाळी सा साडेसहाच्या दरम्यान मी लक्ष्मीपूजन करत होते.
हां, हां, हां.
आणि लक्ष्मीपूजन करायचं त्या दिवशी आमच्या पण घरात ताई गोगलताई गो गोगलताई आले.
काय म्हणता? अरे वाह!
हो, गोगलगाई आलेल्या.
वाह, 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 वाह! किती छान.
<chuckles> त्याच दिवशी मी अनुभव ऐकला.
नशीब लागतं ताई. हां.
आ
नशीब लागतं ताई.
हो तेच ना.
<chuckles>
आणि <chuckles> म्हटलं, आणि मी तेव्हापासून ताई म्हणते की मी ताईंना अनुभव शेअर करा म्हणून.
हां, मग तुम्ही ते केला होता का फोन?
तर परवा मी संध्याकाळी लावला खरं तर. परवा केला होता मी.
अच्छा. हां, हां.
नऊ सव्वा नऊ ला केलेला.
हां.
पण नाही उचलला, मग म्हटलं जाऊ द्या आज कामात असतील ताई म्हटलं.
ते कामात नाही, मी ना इकडे आली आहे बाबा आमटेंच्या इथे हो आनंदवनात. नंतर मग ते चंद्रपूर, नागपूर, हेमलकसा.
हा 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 हा. हो तिकडे गेलात काय?
हां, हां. तिकडे आली आहे.
हा हा हा. मग आज म्हटलं मला वाटलं काय रविवार आहे तर आज दिवसभर घेत असतील म्हणून मी सकाळपासून करते आणि आजचा तर अनुभव म्हटलं ताईंना सांगावंच.
हां, हां, हां. सुंदरच. हां, हां, हां.
<chuckles> तेच हा.
खरं आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
<chuckles> हो हो ताई, हो हो.
श्री स्वामी. नाव सांगायचं ताई?
श्री स्वामी. हा
माझ्याकडे तर आहे नाव. पण तुम्हाला सांगायचंय?
नाही नाही <chuckles> नाही नाही. <chuckles> हा.
बरं, बरं. कुठून बोलता तेवढं तर सांगा.
हो, हे पंढरपूर.
हां.
हा.
माझ्याकडे आहे नाव वगैरे. चालेल हां, मी शेअर करते.
हो हो हो. हा हा.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
हा.